अरे, काय आहे?
अबे, हे, हा, हे हो.
अबे, काय आहे?
झाडाचा पाला हो.
काय हो?
झाडाचा पाला.
झाडाचा पाला हो? हा? हा झाडाचा पाला हो?
गांजा हो. गांजा हो.
नाही. हा तर झाडाचा पाला हो.
का सांगता? हा. झाडाचा पाला हो. मी दोस्त म्हणून नाही का पाला?
गांजा हो? कोणाचा हो?
बाजाचा हो. बाजाचा हो.
साला गांजा विकतो.
माझा नव्हे. याचा आहे. आबा ना माझा बा.
कानून से बदतमीजी, हाँ? झूठ बोलता है. कानून से बदतमीजी, हाँ?
माझा हो.
कोणाचा?
माझा हो बाबा. माझा हो.
नाही, तुझा तर नाही.
का सांगता?
हा.
मग तुमचा हो.
कोणाचा आहे?
माझा हो.
तुझा आहे ना? हा? साला गांजा विकता, दारू विकता. उचला, आपापला सामान उचला आणि चला पोलीस स्टेशनला. अबे, 10-10 वर्षाची जेल ठोकेन तुमच्यावर. तेव्हाच, तेव्हाच साल्याहो तुम्ही वर्गाला याल. चला.
आधी आम्ही गरीब माणसं आहोत ना जी.
साल्यानो, तुम्ही दारू विकणारे कधीपासून गरीब झाले बे?
कालपासून. समजदारीची गोष्ट आहे नाही का?
का?
समजदारीची गोष्ट आहे, थोडंसं माफ करून टाकावं.
तुम्हाला माफ करू?
मग ते माफ करून टाकावं. एक
चुटकी सिंदूर की कीमत. तुम काय जाने दरोगा बाबू?
माझे काय गोष्ट बरोबर आहे. एक वेळ माफ करून टाका.
तुम्हाला एक वेळ माफ करू असं तुम्हाला वाटतं? ठीक आहे, मी तुम्हाला एक वेळ माफ करतो, पण तुम्हाला हे सर्व कामं सोडून मी सांगेन ते करावं लागेल. मंजूर?
तुमच्या बापाच्या नोकर आहोत.
का म्हणत होतास? हा? का म्हणत होतास? हा? अबे, तुम्ही असे वर्गाला येणार नाही. चला, पोलीस स्टेशनला चला. तिथे गेल्यानंतर तुमच्या ढुंगणावर जर बाजीराव बसले ना, अबे, तेव्हाच तुम्ही वर्गाला याल.
ए माया डगर बाबा, एक वेळा माफ कर ना. हा, अरे ती डगर बाबा. समजदारीची गोष्ट आहे नाही का? समजदारीची गोष्ट आहे. एकण माफ करून टाक, असतो. ते एवढं कुठलं तर ते कमी माराल.
हा.
एक नाही का?
एक वेळ माफ करू.
हो, आता नाही बोलू मी जास्त, हो. नाही बोलू मी. नाही बोलायला पाहिजे.
ठीक आहे, तुम्ही म्हणता तर मी तुम्हाला एक चान्स देतो, पण तुम्हाला हे सगळं काम सोडून पोलीस मित्र म्हणून काम करावं लागेल. मंजूर? मंजूर? अबे मंजूर? Yes, sir. इकडे या. हे बघा, आजपासून तुम्ही दोघेही पोलीस मित्र. काय? हा, म्हणजे तुम्ही पोलीस मित्र म्हणजे तुम्ही पोलिसांचे मित्र. जसे तुम्ही पोलिसांचे मित्र, तसेच पोलीस पण आजपासून तुमचे मित्र. आता आजपासून आणि आतापासून मी तुम्हाला मारणार नाही.
काय सांगता?
हा.
कधीच नाही मारत?
कधीच नाही मारणार.
मला एक नाही का थोडासा विचारायचं आहे.
हा, विचार, विचार.
हा कांडू कहाच्या केल्याची?
तो समोरचा झाड दिसत आहे?
आंब्याचा हो.
अरे, त्याच्या समोरचा.
हा, बेहड्याचा हो.
बेहड्याचा नाही. हा. त्या बेहड्याच्या झाडाच्याही समोरचा.
तिथं का नव्हे?
अबे! दिसला तो झाड, दिसला? दिसला? तो समोरचा झाड दिसला?
हा? मला 36 कोटी देव दिसले.
36 कोटी देव दिसले ना? आता 72 कोटी देव कुठे राहतात ते तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर कळेल. चला, उचल. हे सर्व सामान उचला आणि चला पोलीस स्टेशनला.
आधी एक वेळा बाप रे. हे माया बाबा.